शिवसेनेचा बुलंद आवाज, सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी संघर्ष करीत आलेले ज्येष्ठ नेते, आमचा मान, अभिमान, स्वाभिमान माननीय साईनाथ भाऊ अभंगराव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी श्री विठ्ठल त्यांना निरामय दीर्घायुष्य देवो हीच श्री विठ्ठल चरणी प्रार्थना. शुभेच्छुक सद्गुरू एंटरटेनमेंट फाउंडेशन, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी विधानसभेत मोठी घोषणा केली आहे.
सर्वांनीच अतिशय पोटतिडकीने या सभागृहामध्ये Maratha Aarakshan या अतिशय महत्त्वाच्या विषयावर गांभीर्यपूर्वक चर्चा केली.
आरक्षणासाठी क्युरेटिव्ह याचिका हा एक आशेचा किरण आहे. त्यातील त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत बसवणारा आरक्षण देणार आहे.
सर्वांची आपली भावना एकच आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे
मागासवर्ग आयोगाचा अहवाल या एक महिन्यात येईल. त्यानंतर फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन बोलावून आम्ही आरक्षण देणार असल्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सांगितलं.
आणि म्हणून आपली जशी सगळ्यांची भावना अशी मुख्यमंत्री म्हणून माझी देखील पहिल्या दिवसापासूनची भावना आणि इच्छा मी देखील व्यक्त केलेली आहे.
आज मुख्यमंत्री विधानसभेत आरक्षणावर काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. आरक्षणाच्या मागणीसाठी आत्महत्या करणं चांगलं नसल्याचं मुख्यमंत्री म्हटलेलं आहे.
मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाज किंवा अन्य कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत आणि टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे ही आपल्या सगळ्यांची भावना आहे. ज्या समाजानं एका या एकीकडं पिढ्यानपिढ्या शेती करून अब्जावधी लोकांची पोटं भरली आणि दुसरीकडे आपल्या देशासाठी मातृभूमीसाठी देखील जीवाची बाजी लावली, हे अनेक उदाहरणातून आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून जय जवान जय किसान ही घोषणा हा समाज प्रत्यक्षात जगला आहे. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं या मराठा समाजानं Maharashtra च्या विकासात मोठं योगदान दिलेलं आहे. तोच मराठा समाज आज आपल्या हक्कासाठी उभा ठाकलाय, रस्त्यावर उतरलाय. आर्थिक शैक्षणिक आघाड्यांवर या समाजाच्या पदरी मागासले पण पडलेला आहे. गेल्या काही वर्षात हा समाज सामाजिकदृष्ट्या सुद्धा मागे मागे पडला आहे आणि म्हणून अन्य मागास समाजाप्रमाणे मराठा समाजाला देखील या ठिकाणी आरक्षणाच्या माध्यमातून आपली प्रगती करायची आहे आणि हा त्यांचा अधिकार देखील आहे. या मागणीसाठी काहींनी भावनाच्या भरात अतिशय टोकाचं पाऊल उचलून आत्महत्या देखील केलेल्या आहेत आणि हे देखील अतिशय मन विषण्ण करणारा आहे, अतिशय वेदनादायी आहे आणि म्हणून कुणालाही हे परवडणारं नाही आणि आपल्या सगळ्यांच्याच भावना यासाठी एकच आहेत. राज्यातल्या इतर सर्व समाजाशी मिळून मिसळून मराठा समाजानं आजवर Maharashtra ची सांस्कृतिक, सामाजिक बांधिलकी आणि बांधणी देखील घट्ट केलेली आहे. यामध्ये Maharashtra च्या विकासाला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मोठा हातभार देखील लागलेला आहे. पण गेल्या काही दिवसापासून राज्यातील सामाजिक जे वातावरण आहे, जे काही आपली संस्कृती आहे, आपली परंपरा आहे, हे दूषित करण्याचा देखील प्रसंग या ठिकाणी घडलेत आणि तशा प्रकारचे प्रयत्न होताना आपण पाहतोय. कुठल्याही दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणं हे राज्याच्या दृष्टीने चांगलं नाही आणि भूषणावं देखील नाही आहे. याबाबत आपल्या सगळ्यांचं एकच एकमत आहे. पुरोगामी Maharashtra ला हे तर अजिबात न परवडणारं आहे आणि न शोभणारही आहे आणि म्हणून Maharashtra मध्ये कुठेही तणाव वाढणार नाही याची काळजी राज्यकर्त्यांनी, त्याचबरोबर आपली सगळ्यांची, विरोधी पक्ष काय, सत्ताधारी काय, आपण सर्व लोकप्रतिनिधी जे आहोत, आपली सगळ्यांचीच ही जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपणही आणि समाजाने ती आजवर घेतलेली आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन सुरू आहे त्याचा काही अपप्रवृत्तींनी फायदा घेऊ नये यासाठी सर्वांनीच दक्ष आणि सावध राहण्याची आवश्यकता आहे आणि खरं म्हणजे ती विचार करण्याची वेळ देखील या ठिकाणी आलेली आहे. राज्यात कायदा आणि शांतता, सुव्यवस्था आणि बंधुभाव कायम राखला गेला पाहिजे, कायम राहिला पाहिजे. कोणत्याही निमित्ताने समाजा समाजामध्ये वितुष्ट येता कामा नये ही आपली सगळ्यांची भावना आहे. चर्चेतून आणि योग्य भूमिकेतून आपण मार्ग काढू शकतो, प्रश्न सोडवू शकतो, हे अनेक वेळा आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून आज देखील मी या सभागृहामध्ये आपल्या सगळ्यांना विनंती वजा आवाहन देखील करू इच्छितो की आपण सगळ्यांनीच राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था, शांतता, सुव्यवस्था राखली गेली पाहिजे, ही आपण सगळ्यांनीच मिळून जबाबदारी घेतली पाहिजे. खरं म्हणजे आज त्यावेळेस त्यावेळची आंदोलनं, त्यावेळचे मोर्चे, त्यावेळची ती संख्या हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. पण त्यावेळेस देखील आपण पाहिलं की आपण सगळ्यांनीच एकमताने, एक सगळ्यांचं एकमत होतं आणि आपण या सर्वोच्च सभागृहातून आपल्याला आणि राज्यातील जनतेला मी मगाशी आवाहन केलंय आणि आताही सांगू इच्छितो की मराठा समाजाला टिकणारं आरक्षण, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळालं पाहिजे, ही भावना आपल्या सगळ्यांची आहे. इतर समाजाचा अधिकार न डावलता तो अधिकार त्याला मिळाला पाहिजे, त्यावर त्यांचा जो नैसर्गिक हक्क आहे तो देखील या ठिकाणी डावलता कामा नये. ही भूमिका सरकारची आहे, आपल्या सगळ्यांची आहे. अन्य कुणावरही अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भातली जी कारवाई आहे ती सुरू झालेली आहे. आणि त्या काळात देखील मी राजकारण करू इच्छित नाही, परंतु ते मोर्चे निघाले, त्यालाही काही लोकांनी त्या काळात गालबोट लावण्याचा प्रयत्न केला. मूक मोर्चा होता, त्याला काही मुका मोर्चा म्हणून हिनवण्याचा देखील प्रयत्न त्या काळात झाला. ही वस्तुस्थिती आहे. कारण अतिशय शिस्तीने त्याचं सगळीकडे राज्यात नाही देशभरामध्ये त्या मोर्चांचं कौतुक झालं की आंदोलनाचं कौतुक झालं. लाखो लोक एकत्र येऊन देखील कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही कायदा सुव्यवस्था किंबहुना कुणालाही आपल्यामुळे त्रास होणार नाही याची काळजी घेऊन हे सगळे मोर्चे झालेले आहेत. आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो की या मराठा समाजाच्या आंदोलनाचा गैरफायदा कुणी घेता कामा नये आणि त्याच्यावर राजकीय पोळी भाजण्याचा कुणी प्रयत्न करता कामा नये. हे जसं आमचं मत आहे तसं तुमचंही आहे. आणि म्हणून मुळामध्ये जे आरक्षण त्या काळामध्ये आपण देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना सोळा टक्के आरक्षण दिलं, कायदा केला, भावना त्यांच्या लक्षात घेऊन आपण तो निर्णय घेतला, हायकोर्टमध्ये ते आपण टिकवलं, परंतु दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये ते रद्द झालं, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून त्या यामध्ये त्या काळात देखील रद्द झाल्यानंतर आपण पाहिलं त्यामध्ये नंतर देखील आंदोलनं झाली. गेल्या सरकारमध्ये छत्रपती संभाजीराजेंनी देखील आझाद मैदानावर आमरण उपोषण केलं. त्यांच्याशी चर्चेला मी गेलो होतो, माझ्याबरोबर काही मंत्री होते, तेव्हा काय मी मुख्यमंत्री नव्हतो, मंत्री म्हणूनच आम्ही गेलो होतो, नगर विकास मंत्री होतो. आणि मराठा आरक्षणासाठी जे जे काही करता येईल ते करू असा शब्द देखील त्यांना आम्ही त्यावेळेस दिला होता. समितीची नियुक्ती केली. निजामकालीन पुरावे असतील, वंशावळी असतील, शैक्षणिक पुरावे असतील, महसुली पुरावे असतील, निजामकालीन करार असतील, त्यावेळच्या सनदी असतील, राष्ट्रीय दस्तावेज या पुराव्यांची तपासणी कशी करायची हे या समितीने एक कार्यपद्धती ठरवली. आणि त्या शिंदे समितीस सादर करण्यात आलेले जे आपलं बारा विभागांचे पुरावे, एकोणीसशे सदुसष्ट चा जे जो कायदा, दोन हजार चारचा कायदा, त्यामध्ये कुठल्याही मूळ धोरणात मूळ कायद्यामध्ये बदल न करता, जी आर मध्ये काही बदल न करता त्यामध्ये ग्राह्य असे दस्तावेज तपासण्याची सुरुवात झाली. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर खासरा पत्रक, पाहणी पत्रक, कुळ नोंदवही, नागरिकांचे राजकीय राष्ट्रीय रजिस्टर, गावाची खाणेसुमारी, सातबारा, जन्ममृत्यू नोंदवही असे अनेक जे पुरावे आहेत, ज्या ज्या पुराव्यामध्ये जातीचा उल्लेख केला जातो त्या त्या ते ते पुरावे तपासण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि यामध्ये सर्वात म्हणजे तपासणी झाल्यानंतर जे एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे ज्या नोंदी आहेत त्या तपासण्याचं काम केलं. आणि त्यामुळे आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सर्व जे पुरावे आहेत, ही सर्व कागदपत्र आहेत, हे आपण पब्लिक डोमेनवर ठेवायला देखील सांगितले. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठीचा कायदा शासनाने दोन हजार मध्ये केला आहे. त्या कायद्याच्या अंतर्गत जी व्यक्ती जात प्रमाणपत्रासाठी अर्ज करेल ती व्यक्ती त्या जातीचा आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी त्या अर्जदाराची आहे. कलम आठ प्रमाणे एका एखाद्या व्यक्तीने खोट्या कागदपत्रांच्या आधारे जात प्रमाणपत्र प्राप्त केल्यास आणि तसे सिद्ध झाल्यास त्या व्यक्तीचे ते प्रमाणपत्र रद्द केले जातं आणि त्याने घेतलेले सर्व लाभ काढून घेण्यात येतात कलम दहा प्रमाणे. ज्या व्यक्तीने बोगस प्रमाणपत्र घेतल्याचे सिद्ध झाल्यास त्याच्यावर फौजदारी कारवाई केली जाते. यासाठी सहा महिने ते दोन वर्ष सश्रम कारावास अथवा दंडाची देखील तरतूद त्यामध्ये कलम अकरा प्रमाणे केलेली आहे. सभागृहाला मी सांगू इच्छितो की मराठा समाजामध्ये ऊसतोड कामगार, मजूर, माथाडी, हमाल, डबेवाले, मोलमजुरी करणारे, घरकाम करणारे, नाक्यावर काम करणारे, अल्पभूधारक, पहिली मोठी जागा होती, कुटुंब वेगवेगळे झालं, अल्पभूधारक झाले, स्थलांतरित आहेत, वीट कामगार आहेत, शिक्षणापासून वंचित असलेले, आत्महत्या शिक्षणापासून वंचित केलेले लोक विद्यार्थी आहेत, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांमध्ये देखील अध्यक्ष महोदय मराठा समाजाची संख्या मोठी आहे, चाळीस टक्के आहे. भूमिहीन, अल्पभूधारक, दारिद्र्य रेषेखाली सुमारे सदोतीस टक्के मराठा समाजाची संख्या आहे. पूर्णपणे शेतीवर अवलंबून आणि शेती निसर्गावर अवलंबून कायम नैसर्गिक आपत्तीला बळी पडलेला समाज पक्क घर नसलेला, झोपडपट्टीत राहणारा, घरात स्नानगृह व स्वच्छतागृह नसलेला, दुष्काळी भागातील शेतकरी, दुर्गम अतिदुर्गम भागात राहणारे, वाडी वस्तींवर डोंगर भागामध्ये पायथ्याला रस्ते नसलेले, अशा ठिकाणी देखील हा मराठा समाज राहतो. आपण पाहिलं इथे आपले भरत गोगावले आहेत, तुमचं तळिये गाव कुठं, ते पार डोंगराच्या एका कडेकपारीत होतं आणि लँडस्लायडिंग झालं अख्खं, ते कोण हेच होते ना समाज, मराठा समाजच होता. आणि अशा अनेक ठिकाणी असे आपण उदाहरणं देऊ शकतो. आणि म्हणून या ठिकाणी मी अध्यक्ष महोदय मेन स्ट्रीम मध्ये म्हणजे त्यांनी त्यांचं एक ऑब्झर्वेशन जे आहे, मुख्य प्रवाहाच्या बाहेर पडलेला समाज, डोंगर दऱ्याखोऱ्यामध्ये राहणारा समाज आणि अतिदुर्म दुर्गम भागात मराठा समाज राहतोय. आणि म्हणून याची उदाहरणं अनेक आहेत, मी ती देऊ इच्छित नाही. आणि म्हणून दारिद्र्य रेषेखाली देखील अनेक जण आहेत, लोकसंख्या वाढली आहे, कुटुंब वाढली, परिणामी जमिनीचे तुकडे झाले, मी आता म्हटलंय. आणि म्हणून यामध्ये मुलांचं शिक्षण, राहायला पक्कं घर, मुलाबाळांचं लग्न असे अनेक प्रश्न मराठा समाजाच्या समोर आवासून उभे आहेत. यातही निसर्गही आपला हिसका अधूनमधून दाखवतो. सर्व मार्ग खुटल्या खुंटल्यावरच माणूस टोकाचा विचार करतो. तशीच परिस्थिती मराठा समाजातील युवा वर्ग शेतकऱ्यांवर ओढवली आहे. ही अपवादात्मक आणि अत्यंत संवेदनशील परिस्थिती आहे आणि म्हणून काही लोक आत्महत्या करतायत. आत्महत्या करू नये अशा प्रकारचं आवाहन सरकारने अनेक वेळा आम्ही केलंय. आणि म्हणून मराठा समाजातील पात्र मराठा कुणबी, कुणबी मराठा जात प्रमाणपत्र देण्याची जी पद्धत आहे त्या बाबतीत मी मगाशी सांगितलेलं आहे. आणि आता सुप्रीम कोर्टाने आरक्षण रद्द केल्यानंतर रिव्ह्यू पिटिशन देखील फेटाळलंय. मात्र आता क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून एक मगाशी मी आपल्याला म्हटलं, एक विंडो ओपन झाली, आशेचा किरण या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. आणि त्यामुळे यामध्ये राज्य मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून मराठा समाज मागासलेला आहे हे सिद्ध करण्यासाठी देखील युद्ध पातळीवर आपण काम करतोय आणि त्यासाठी संपूर्णपणे यंत्रणा पूर्णपणे त्यांना मदत करते आहे. सुप्रीम कोर्टाने आरक्षण रद्द करताना ज्या त्रुटींवर बोट ठेवलं त्या दूर करण्याच्या प्रयत्नावर देखील आपण भर देतोय. आणि आताच मी म्हटलं की जे मुख्य प्रवाह बाहेरचे त्यांनी म्हटलंय मेन स्ट्रीम, फारफ्लंग, डिस्टंट असे त्यांचं विश्लेषण केलं. हा एक एक मुद्दा आहे त्यांच्या ऑब्झर्वेशन मधला आणि त्याच्यावर देखील आपण हा जो आयोग आहे त्यांना विनंती आम्ही केलेली आहे. मराठा समाजाला टिकणारा आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळवून देण्याचा हा देखील एक पर्याय आहे. त्यामुळे राज्य सरकार तिथं देखील आपली सर्व शक्ती पणाला लावतीये आणि तिथून देखील आपल्याला दिलासा मिळू शकतो. राज्य मागासवर्ग आयोग महिनाभरामध्ये आपला अहवाल सादर करेल आणि त्यानंतर त्याचं अवलोकन केलं जाईल आणि त्यामध्ये अवलोकन करून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मी आपल्याला अध्यक्ष महोदय सांगू इच्छितो, सभागृहाला सांगू इच्छितो की आवश्यकतेनुसार हे जे राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल आल्यानंतर फेब्रुवारीमध्ये विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवून आवश्यकतेनुसार मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल. आणि हे मराठा समाजाला आरक्षण देताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही याची खात्री देखील मी या ठिकाणी देऊ इच्छितो. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला टिकणारं, अनेक वेळा आम्ही बोलतो तरी सुद्धा काही संभ्रम, शंका कोणी या ठिकाणी मनात लोकांच्या निर्माण होतात, त्या होऊ नयेत. आणि म्हणून मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यात येईल, त्यासाठी जे जे काही करता येईल ते ते सर्व करण्याची जबाबदारी आमची आहे. आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत अशोकराव, मी काही लोक म्हणाले इकडे की छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली. हो, मी छत्र छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्यासाठी आराध्य दैवत आहे, ते आपले आदर्श आहेत आणि त्यांची शपथ घेतलेली आहे मी. आणि ही शपथ इतर जो आता मराठा समाजावर जी वेळ आली आहे, प्रसंग आलाय, ती समजा ओबीसीवर आली असती, इतर समाजावर आली असती तरी सुद्धा मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ त्यांच्यासाठी घेतली असती. पण आपल्याला माहित आहे जो समाज अडचणीत आहे त्याच्या मागे सरकार उभं आहे. आणि आपल्याला माहित आहे छत्रपती मी जेव्हा शपथ घेतो, जेव्हा मी एक संकल्प करतो तेव्हा तो पूर्ण करतो, हे दीड वर्षापूर्वी Maharashtra ने पाहिलेलं आहे. आणि म्हणून सरकार पूर्ण सकारात्मक आहे, पूर्णपणे मरा हा ते सगळं सगळं करावं लागतं ना ते. तर नाना भाऊ, सगळं करायला धाडस लागतं, घाबरून घाबरून काम करता येत नाही. अरे do or die. त्यामुळे हे जे लोकांना जे लोकांच्या मनात होतं, या राज्यातल्या जनतेच्या मनामध्ये होतं, आमच्या बाळासाहेबांना अभिप्रेत होतं, ते Eknath Shinde ने केलं. आणि दीड वर्षात या सरकारने केलेली कामगिरी तुमच्या समोर आहे. ठीक आहे, ते आले ना, तर तो सोबत आहेत ना आमच्या.
तुम्हाला काही स्वप्न पडायला लागली काय?
त्यामुळे
फार सोजवळ असल्यासारखं सांगताय.
त्यामुळे नाना भाऊ बघा, अजितदादांनी काय सांगितलं, या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब या देशाचं या ठिकाणी नेतृत्व करतायत आणि त्यामुळे या ठिकाणी आम्ही त्यांच्याबरोबर
दोन्ही घेणार आहेत. कुठच्या नियमात?
अरे
या अरे बोलू दे ना, बोलू द्या.
राईट टू रिप्लाय कसा आला?
आणि म्हणून विकासाबरोबर अजितदादा आलेले आहेत. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की जे आपण कुणाच्याही मनामध्ये संभ्रम बिलकुल राहता कामा नये. ज्या नोंदी आहेत या एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या कुणबी नोंदी आहेत. पुन्हा एकदा मी सांगतो, ज्या नोंदी जुन्या सापडलेल्या आहेत त्यांच्या ब्लड रिलेशनमध्ये जे जे लोक असतील त्यांना आपल्याला त्याचा फायदा मिळेल. असं कोणी काहीतरी सांगताय एकाला मिळाल्यावर पाचशे लोकांना मिळणार, परंतु हे जिकडे मिळतच नव्हते दाखले, त्या जस्टिस शिंदे साहेबांनी जे काम केलं त्याच्यामुळे मिळायला लागल्या. आणि तुम्हाला मी सांगतो, मी पहिले अगोदरही सांगितलं, कुणावर कुणाला न्याय देताना कुणावरही अन्याय होणार नाही. आणि आम्ही सरकार म्हणून आमची सगळी जबाबदारी आहे. आणि म्हणून मी आंदोलनकर्ते जे आहेत, म्हणजे ओबीसी मधले असतील, आपले मराठा समाजाचे जरांगे पाटील असतील, यांना देखील माझं नम्र आव्हान आहे की सरकार एवढं पॉझिटिव्ह आहे, सरकारने काम केलेलं आपल्या समोर आहे. सरकार नकारात्मक भूमिकेत पहिल्या दिवसापासून नव्हतं, नाहीतर मग सरकार म्हणून काही लोक आमच्यावर देखील टीका करतात, सरकारने हे करायला नको होतं, ते करायला नव्हतं, परंतु आम्ही कुठलाही इगो मनामध्ये ठेवला नाही. छोटा माणूस आहे का मोठा माणूस आहे, नाहीतर मुख्यमंत्री मंत्रिमंडळ अतिशय जेव्हा ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी गेलेला आहे, तिथला तिथला विषय जो सोडवलेला आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय की एक टप्पा आपण पुढे चाललोय, या दोन टप्पे आपल्याकडे बाकी आहेत आणि त्याच्यातून देखील मराठा समाजाला पुन्हा एकदा मी सांगतो, मराठा समाजाने देखील यामध्ये सरकारची जी काही कामगिरी आहे, सरकारचे जे काही प्रयत्न आहेत, सरकारने जी जबाबदारी घेतलेली आहे की मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण दिल्याशिवाय सरकार स्वस्थ बसणार नाही, यावर विश्वास ठेवला पाहिजे. आणि यावर विश्वास ठेवून आपण जे काही आंदोलन आहेत ती आंदोलने देखील या ठिकाणी राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था, कायदा कायदा नाही माझं कंप्लीट झाल्यावर कायदा सुव्यवस्था नाही,
बसून घ्या, बसून घ्या. त्यांचं चालू आहे असं कसं?
झालं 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 झालं.
अहो, त्यांचा रिप्लाय चालू आहे. नाही नाही, रिप्लाय चालू आहे.
कायदा सुव्यवस्था, अशोकराव एक मिनिट, एक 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 मिनिट संपलं.
खाली बसा. नाही नाही, खाली बसा, खाली बसा,
कायदा सुव्यवस्था अबाधित राहील याची काळजी सरकार घेतच आहे, परंतु विरोधी पक्षाची आपली जबाबदारी आहे आणि या राज्यातल्या जनतेची जबाबदारी आहे.
खाली बसा.
कायदा सुव्यवस्था राखणं ही आपली जबाबदारी आहे आणि म्हणून मी आंदोलन करताना पुन्हा एकदा आवाहन करतो की सरकारच्या कामावर आपण विश्वास ठेवा, आपल्याला न्याय सरकार देणार आहे, हा आमचा शब्द आहे.
नियमाप्रमाणे चालेल पाहिजे ना.